मंदिरामध्ये जायच्या आधी इथे बघा पायऱ्यांवरती सुंदर असे मोरसुद्धा लावण्यात आलेले आहे आणि ते प्रॉपर फुलांनी बनवलेले आहे. ते बघा, प्लॅस्टिकचे नसून ओरिजिनल फुलांनी बनवलेलं हे सजावट आहे बघा. तर मंडळी आता आपण मंदिराच्या मेन गेटजवळ आलो आहे आणि त्याचबरोबर आपण जर इथून जेव्हा प्रवेश करा त्या ठिकाणी मंदिरच्या
कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी मी आता आलो ज्याला कोकणची काशी म्हणून ओळखले जाणारी अशी जगप्रसिद्ध श्री क्षेत्र कुणकेश्वर देवाचं मंदिर. तर मंडळी आता आपण आलो आहे श्रीच्या मंदिराच्या परिसरामध्ये. माझ्या मागे बघू शकता विद्युत रोषणाई केलेली आहे. आपण आता आतमध्ये जाऊया. पहाटे तीनच्या नंतर या ठिकाणी श्रीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची रात्री बाराच्या नंतरपासूनच रांगा लागतात, ते आपण नेक्स्ट व्हिडिओमधून नक्कीच बघणार आहोत. तर मंडळी आता आपण आतमध्ये जाऊया, मंदिरचा परिसर बघूया, त्याचबरोबर दर्शनाच्या रांगा कुठून सुरुवात होते, कुठून आपण बाहेर पडणार आहोत श्रीचं दर्शन घेऊन, हे आपण या थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मंडळी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर मंडळी आता आपण आतमध्ये जाऊया, श्रीचं दर्शन घेऊया आणि मंदिरचा परिसर बघूया. तर मंडळी आता आपण मंदिराच्या मेन गेटजवळ आलो आहे आणि त्याचबरोबर आपण जर इथून जेव्हा प्रवेश करा त्या ठिकाणी मंदिरच्या राईट साईडला जो रस्ता गेला आहे तिथून सुद्धा दर्शनाच्या रांग आहेत. त्याचबरोबर मेन गेटपासून पण दर्शनाची एक रांग आहे, ते आपण नंतर बघणार होतात. त्याआधी म्हणजे आपण श्रीचं दर्शन घेऊन येऊया, आतमधला परिसर बघूया. इथून आपण जेव्हा आतमध्ये घुसतो ना तेव्हा आपण दर्शनाच्या रांगा कुठून चालू होतात ना ते आपण बघूया. इथे बाजूलाच असलेला येणाऱ्या भाविक भक्तांसाठी एक भक्तनिवाससुद्धा आहे. म्हणजे आपण आता जो मेन गेट आहे मंदिराचा, या गेटने आता आपण बाहेर पडला तर इथून एक दर्शनाची रांग सुरुवात होते, ती थेट मंदिरापर्यंत आतमध्ये आपण जाणार आहोत. त्याआधी आपण इकडचा बाहेरचा मंदिरचा परिसर बघूया आणि आपल्यासोबत आहे आपला पुतण्या. नाव काय रे तुझा? हां, रितेश, मावशीच्या मुलाचा मुलगा. तर मंडळी आपण आता पहिलं श्री क्षेत्र कुणकेश्वर हा सुंदर असा बॅनर बघू शकता आपण, श्रीचं दर्शन घेऊ शकता. सुंदर असं मंदिर आहे आणि आपण रात्रीच्या वेळी आलो आहे. हा इकडचा मेन गेट आहे, तर आपण आतमध्ये जाऊया आणि श्रीचं दर्शन घेऊन येऊया. आणि त्याचबरोबर ही एक दर्शनाची रांग आहे ना, ती मंदिरापर्यंत जाते, आपल्याला जायचं आहे तिकडे. आणि त्याचबरोबर इथे खाली कार्पेट घातलेलं आहे. सुंदर असं मंदिराचा परिसर आहे आणि मंदिराच्या परिसरामध्ये अशी देवांची देवस्थानंसुद्धा आहेत. जर आपण जर मेन गेटने जर आपण प्रवेश केला तर आपल्याला या ठिकाणी मंदिराच्या बाजूलाच असणारे हे दर्शनाचा रांगा आहेत बघा. आता आपण दर्शनाच्या रांगा बघूया. आणि इथे आपण देवदर्शनाचा मार्गसुद्धा इथे आपल्याला दाखवण्यात आलेला आहे. दर्शनाच्या रांगा इथून सुरुवात होते ते बघा, इथून इथून दर्शनाचा गोल राऊंड मारून आपल्याला इथपर्यंत यायचं आहे.
आणि ते आहे भक्त निवास आणि इथून आपल्याला प्रवेश करायचा आहे मंदिरापर्यंत. ठिकठिकाणी इथे पोलीस बंदोबस्त सुद्धा आहे बघा. तर आपण आता आतमध्ये जाऊया प्रवेश. तर बघा इथून दर्शनाच्या रांगाला सुरुवात होणार आहे. इथून हे बघा हे सर्व दर्शनाच्या रांगा आहेत समोर आपण बघू शकता. आणि इथे पोलीस नियंत्रण कक्षसुद्धा आहे आणि हा मंदिरचा परिसर आहे. अजूनही थोडं काम बाकी आहे. इथून आपण दर्शन घेणार आहोत मंदिराचा. इकडून प्रवेश असणार आहे मंदिरामध्ये जाण्यासाठी आणि दर्शनाच्या रांगा आहेत. आणि त्याचबरोबर आता आपण इतर बाजू मंदिराचा परिसर बघूया. तर मंडळी आपण आता मंदिराच्या परिसरामध्ये आलो आहे. इकडे सुंदरसं इकडे कार्पेट घालण्यात आलेलं आहे बघा खाली. आणि आपण आता प्रवेश करतोय मंदिरामध्ये. सुंदर अशी डेकोरेशनसुद्धा केलेलं आहे. आपण दर्शन करून घेऊया. विविध देवदेवतांचे सुद्धा या ठिकाणी मंदिर आहेत. इथून कोण आतमध्ये घुसणार नाही. जो राऊंड आहे त्याला बघा कापड गुंडाळण्यात आलेलं आहे, जेणेकरून बाहेरच्या आतमध्ये घुसून जाऊ शकत नाही म्हणून. आणि इथून आता आपण प्रवेश करूया कुठून तरी. आपण श्रीच्या दर्शनाला जायचं आहे. आतमध्ये कुठून, इकडून बघा. तर आता आपण आतमध्ये जाऊया. इथूनच एंट्री असणार आहे, इथूनच प्रवेश असणार आहे तो म्हणजे श्रीच्या दर्शनाला जाण्यासाठी. आणि इकडे सुद्धा विद्युत रोषणाई केलेली आहे बघा. आणि म्हणजे इथला जो प्रत्येक पिलर आहे ना तो सजवलेला आहे फुलाने. आणि त्याचबरोबर आपण समोरचं सुद्धा श्रीचं दर्शन घेऊ शकतो. आणि मंदिराच्या बाहेर आल्यावरती असं विस्तीर्ण असा आपल्याला समुद्रकिनारा लाभलेला आहे. इथे देणगी कक्ष असणार आहे आणि त्याचबरोबर इथे आपल्याला लाडू आपल्याला भेटणार आहे प्रसादाच्या स्वरूपात. हे बघा पंचवीस रुपये असेल. आणि आता आपण इकडचा बाहेरचा परिसर बघतोय मंदिराच्या मागच्या साईडचा, सुंदर असा. मंडळी आता आपण श्रीचं दर्शन घेतलं, दर्शनाच्या रांगा बघितल्या. मंदिराच्या परिसरामध्ये अजूनही काही देवदेवतांचे देवस्थान आहे ते सुद्धा आपण दर्शन घेऊया. त्यानंतर अजून मंदिराचा परिसर बघूया. विद्युत रोषणाई केलेली आहे मंदिराला, त्याचबरोबर सजावटसुद्धा केलेली आहे. आणि पहाटेच्या तीनच्या नंतर या ठिकाणी सर्व भाविकांना दर्शन देण्यात येणार आहे. तर आपण नंतर सकाळच्या वेळी बघणारच आहोत. आणि जत्रा म्हटल्यानंतर विविध प्रकारची दुकानं आली, सर्वांची दुकानांची सुद्धा लगबग चालू आहे. तर मंडळी आता आपण इथली जी देवस्थान आहेत ना त्यांचे दर्शन घेऊया. आणि इथं आपण दर्शन घेऊया. गणपती बाप्पा मोरया. जा. हे किती दिवस टिकतात?
आता दोन तीन दिवस टिकती, पण पाणी पाहिजे ना.
दोन तीन दिवस टिकतील. हां. आणि तर मंडळी हे बघा, दोन दिवस फुलं राहायला पाहिजे, त्याच्यामुळे त्यांना पाणी घातलं जाते बघा, कारण ते टवटवीत दिसणार. दोन दिवस तरी राहतील, दोन तीन दिवस राहतात.
तीन दिवस. हा.
ओके. आणि मंदिराच्या जेवढ्या आतमध्ये पिलर आहेत ना, खांब आहेत, त्यांना बघा सुंदर असं सजवलेलं आहे विविध फुलांनी बघा. आणि साईडला गोंड्यांची माळसुद्धा लावण्यात आलेली आहे बघा. आणि ही मंडळी प्लॅस्टिकची नसून ओरिजिनल आहे, का तर ती चांगल्या पद्धतीने टिकावं म्हणून इथे आता काका त्यांना पाणी मारत आहेत. मंदिरामध्ये जायच्या आधी इथे बघा बाहेरवरती सुंदर असे मोरसुद्धा लावण्यात आलेले आहे आणि ते प्रॉपर फुलांनी बनवलेले आहे बघा, प्लॅस्टिकचे नसून ओरिजिनल फुलांनी बनवलेलं हे सजावट आहे बघा. इकडे आपल्याला पूजेचं साहित्य भेटणार हे बघा. आहे हा मंदिराचा परिसर बाहेरचा, जिथे विविध प्रकारची जत्रा म्हटल्यानंतर दुकानं आले, हॉटेल असतील, खाजेची दुकानं असतील. आणि समोर आपण पाहतोय तो सुंदर असा मंदिराचा मेन गेट, ज्याने आपण प्रवेश करणार आहोत. इकडे दुकानं उभी करताय सर्वजण आपापली. आणि त्याचबरोबर हे बघा दोन्ही साईडला रस्त्याच्या, कारण पहाटेच्या वेळी दर्शनाला सुरुवात झाल्यानंतर या ठिकाणी भाविकांची गर्दीच गर्दी होणार आहे. म्हणजे अशा प्रकारे आपण श्रीचं दर्शन घेतलं, दर्शनाच्या रांगा बघितल्या आणि त्याचबरोबर आता आपण चाललोय घरी. आपण भेटणार आहोत पहाटेच्या वेळी. असा छोटासा व्हिडिओ व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास नक्की एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.